नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सोशल मीडियावर विविध प्रकारच्या batmya आपल्या समोर येत असतात. काही batmya हसवणाऱ्या असतात तर काही अगदी अंगावर शहारे आणणाऱ्या असतात आणि काही batmya तर अशा असतात की ज्याच्यावर आपला विश्वासही बसत नाही. तशीच एक घटना एका ठिकाणी घडली आहे. गर्लफ्रेंडचे व्हिडिओ चोरले म्हणून 17 वर्षाच्या मुलाने आपल्या बेस्ट फ्रेंडची हत्या केली आहे. हे भयानक कृत्य कुठे घडलं आहे, कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. गर्लफ्रेंडचे व्हिडिओ चोरल्यानंतर 17 वर्षीय मुलाने बेस्ट फ्रेंडची हत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी चौकशी केली असता त्याने आपणच मित्राची हत्या केली असं देखील सांगितलं आहे. अभिनव असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. अभिनवने त्याचा बेस्ट फ्रेंड असलेल्या 17 वर्षीय मुलाच्या गर्लफ्रेंडचे फोटो आणि व्हिडिओ चोरले होते म्हणून हत्या करण्यात आली. उत्तर प्रदेशातील मेरठ इथे ही घटना घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी की अभिनव 11वीमध्ये शिकत होता तर अल्पवयीन आरोपी 12वीमध्ये शिकत होता. दोघेही शेजारी शेजारी राहत होते. इंजिनिअरिंगच्या प्रवेश परीक्षेचीही ते तयारी करत होते. एका कोचिंग सेंटरमध्ये ते एकत्रच शिकायला जात होते. शनिवारी नेहमीप्रमाणे क्लासला जाण्यासाठी गेले, पण अभिनव रात्री उशिरापर्यंत घरी परतलाच नाही. तेव्हा अल्पवयीन मित्राकडे घरच्यांनी चौकशी केली. त्यावेळी अभिनव कुठे आहे ते माहीत नसल्याचं त्याने सांगितलं. अभिनवच्या आईवडिलांनी पोलिसात तक्रार दाखल करत अल्पवयीन मित्रावरच शंका व्यक्त केली. यानंतर पोलिसांनी CCTV footage तपासलं असता अभिनव आणि अल्पवयीन मुलगा एकत्र दिसून आले. शेवटी पोलिसांनी चौकशी केल्यानंतर आपण अभिनवची हत्या केल्याचं सांगितलं. अल्पवयीन मुलाने सांगितले की माझ्या फोनमध्ये गर्लफ्रेंडचे काही व्हिडिओ आहेत. अभिनवने ते व्हिडिओ पाहिले. त्यानंतर आपल्या फोनमध्ये मला न सांगता ते घेतले. ते व्हिडिओ माझ्या गर्लफ्रेंडला दाखवून तिला ब्लॅकमेल करायला सुरू केलं. तसंच तिला सोबत बाहेर फिरायला येण्यास भाग पाडत होता. शनिवारी आरोपीने अभिनवला सांगितलं की फोन विकायचा आहे. यासाठी दोघे एका दुकानात गेले. तिथे 8,000 रुपयांना फोन विकला. दोघांनी एका रेस्टॉरंटमध्ये जेवणही केलं. परतताना एका ठिकाणी अचानक आरोपीने बॅगेतून हातोडा काढून अभिनवच्या डोक्यात मारला. अभिनव जमिनीवर पडल्यानंतर त्याच्या डोक्यात वार केले. रविवारी अभिनवचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान अल्पवयीन आरोपी एकटा अभिनवची हत्या कशी करू शकतो, यामध्ये आणखी कुणाचा तरी हात नक्कीच असावा अशी शंका देखील कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. ही धक्कादायक घटना तुमच्यासमोर आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.